kudal तालुक्यात पिंगुळी-पाट आणि पिंगुळी-मठ या रस्ता कामात सार्वजनिक बांधकाम विभाग kudal उपविभागाकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप ठाकरे सेनेचे माजी पंचायत समिती सदस्य अतुल बंगे यांनी केला आहे. 2 वर्षापूर्वी झालेल्या या दोन्ही रस्ता कामांवर पुन्हा खर्च करण्यात आला आहे. यात सुमारे 32 लाखाचा आर्थिक भ्रष्टाचार झाला असून त्याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धीरजकुमार पिसाळ जबाबदार आहेत. या प्रकरणी त्यांची सखोल चौकशी होऊन कारवाई व्हावी, तसंच कुडाळमधून त्यांची तत्काळ अन्यत्र बदली करण्यात यावी अशी मागणी अतुल बंगे यांनी पत्रकार परिषदेत केली. Kudal MIDC rest house इथं बुधवारी आयोजित पत्रकार परिषदेत अतुल बंगे बोलत होते. यावेळी ठाकरे शिवसेना जिल्हा उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोबाटे, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, विभाग प्रमुख गंगाराम सडवेलकर, युवासेना शहर प्रमुख संदीप महाडेश्वर आदी उपस्थित होते. पाहुयात अतुल बंगे काय म्हणालेत.
या दोन्ही रस्त्याबरोबर तालुक्याच्या रस्त्यांची सुद्धा माहिती घेऊन त्या संदर्भात सुद्धा तशा प्रकारची त्यांची मागणी करतो. पण ही मागणी करीपर्यंत तो थांबता कामा नये अधिकारी. गेले 2 महिन्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभाग kudal यांच्याकडून काही रस्त्यांची मागणी केली होती माहितीच्या अधिकारामध्ये. ती मागणी देण्यास काही कालांतराने वेळ लावला त्यांनी, पण माहिती मिळाल्याच्या नंतर जबरदस्त त्याने धक्कादायक माहिती मिळाली की पिंगुळी-पाट आणि पिंगुळी-मठ हे दोन रस्ते, या दोन रस्त्यावर हे पूर्वीच रस्ते झालेले होते आणि पूर्वी झालेल्या रस्त्यावर खड्डे बुजवणे, झाडी मारणे आणि मोऱ्यांची डागडुजी करणे आणि ते फलक वगैरे लावणे. 2 वर्षापूर्वी मला वाटतं नरेंद्र मोदी या ठिकाणी मालवणमध्ये आले होते, पण त्यावेळी या रस्त्यांची पूर्णतः डागडुजी झालेली होती. पिंगुळी-पाट रस्ता जो आहे तो अगदी तुळतुळीत रस्ता आहे, म्हणजे काही त्या ठिकाणी एकही खड्डा नाही. पण तरी मे महिन्यामध्ये ही कामं त्यांनी दाखवली दोन्ही रस्त्यांवर. आणि एका रस्त्यावर पिंगुळी-मठ रस्त्यावर 9,68,740 रुपये त्या ठिकाणी त्यांनी काढलेले आहेत. त्याची एजन्सी आहे, ठेकेदार आहे सरिता आंबेसकर. आणि पिंगुळी-पाट रस्त्यावर त्या ठिकाणी 22,85,169 रुपये पिंगुळी-पाट रस्ता. आता त्याची एजन्सी चेअरमन काळ भैरवी मजूर सहकारी संस्था नेरूर. आणि हा रस्ता पिंगुळी मठ रस्ता सरिता आंबेडकरच्या नावावर पूर्वी सुद्धा पडलेला आहे आणि त्यामुळे तिला ही रक्कम पूर्वी त्याच्या त्या रस्त्याची झालेल्या कामाची मिळालेली आहे. पण नंतर सुद्धा ह्याच रस्त्यावर हाच ठेकेदार दाखवून त्या ठिकाणी रक्कम काढलेली आहे. एकूण जवळजवळ 30-32 लाख रुपयाचा हा अपहार फक्त एका तालुक्याच्या सार्वजनिक बांधकामचा उपअभियंता धीरज कुमार पिसाळ यांनी केलेला आहे, असा माझा थेट आरोप आणि पुराव्यानिशी आहे. या ठिकाणी सगळी टोटल सगळी माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे. हे सगळे आकडे त्या ठिकाणी त्यांनी इंग्लिशमध्ये दिलेले होते, पण आम्ही मराठीमध्ये केलेले आहेत. आणि हा पूर्ण पूर्ण ह्या त्याची रक्कम आज त्यांनी संबंधित ठेकेदाराला अदा केलेली आहे. आणि ठेकेदार हा नुसता नाममात्र आहे, पण ह्या ठेकेदारांच्या नावावर ही सगळी रक्कम ह्यांनी हडप केलेली आहे पिसाळनी. त्यामुळे ह्या पिसाळची ईडी चौकशी व्हावीच आणि ह्या तालुक्यातून हा अधिकारी हद्दपार व्हावा अशा प्रकारची माझी मागणी आहे. त्यामुळे आम्ही वेळोवेळी ह्या संदर्भात स्थानिक आमदार असतील त्यांच्याकडे सुद्धा ही एक प्रत त्यांना दिलेली आहे. आमचे माजी आमदार वैभव नाईक यांना सुद्धा त्या ठिकाणी दिले. पावसाळी अधिवेशन संपल्यामुळे हा विषय अधिवेशनात मांडता आला नाही, पण आम्ही वरुण सरदेसाई यांच्याकडे सुद्धा वैभव नाईकांनी ही संपूर्ण कागदपत्रांची माहिती त्या ठिकाणी दिली. तरी आज जरी त्याच्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन जरी संपलं तरी पण ह्याची पूर्ण चौकशी लागून ह्याच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. त्यासाठी आपल्या माध्यमातून याचा आवाज बाहेर हे जावा म्हणून त्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यामुळे आणि ही लेखी आहे आणि सविस्तर आहे. मी अशी मागणी केली होती की संबंधित लोकप्रतिनिधींना घेऊन किंवा आम्हाला घेऊन, आम्ही तक्रारदार असो कदाचित, आणि जर तुम्ही कामं केली असतील तर ती कामं तुम्ही शाखा अभियंता आणि तुम्ही अधिकारी आम्हाला प्रत्यक्षात पत्रकारांच्या जाऊन समोर दाखवावी की ही कामं झालेली आहेत. प्रत्यक्ष म्हणजे ज्या ठिकाणी दिशादर्शक बोर्ड आहे ते दिशादर्शक बोर्ड 26,365 रुपये आहे. हा पिंगुळी-पाट मठ आहे, तो दिशादर्शक रस्ते ते बोर्ड अगोदरच लावलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सुद्धा कालच्या पावसाळ्यात तो रोड कारकून असतो, त्याने एक JCB पाठवला होता आणि तो JCB पाठवून करमळ गावातली पापडी आहे त्या पापडीतला गाळ काढताना स्वतःच व्हिडिओ शूटिंग करत होता. आणि आता माझ्याकडे मोबाईल नाही, कालही रस्त्यावर जर त्यांनी झाडी मारलेली असेल तर कालही हे संपूर्ण झाडी पिंगुळीच्या गोंद्यामध्ये त्या ठिकाणी रस्त्यावर पडलेली आहे. आजही आत्ताही त्या ठिकाणी आहेत. करमळगावाच्या पापडीवर जो खड्डा आहे तो 2 दिवसापूर्वी हे केलेलं आहे आणि त्या पापडीची दुरुस्ती सुद्धा दरवर्षी केली जाते, म्हणजे ह्याच वर्षी नाही, ती दरवर्षी केली जाते. त्याच्यामुळे हे सार्वजनिक बांधकाम विभागाला पुरण आहे पैसे खाण्याचं, पण त्याला विचारणारे कोण नाही, अशा प्रकारची ही पिसाळाची, जो जयकुमार पिसाळ आहे त्याची परिस्थिती झाली. आणि त्याचं एकंदरीत आम्ही बाहेरून अशी बातमी घेतली तर तो म्हणतो की पैसे घालवायला आम्ही आलोय नाही, पैसे कमवायला आलोय. त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे सार्वजनिक विषय आहे हा, कुठल्या राजकीय पक्षाचा विषय नाही, तर सगळ्यांनी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून यांनी आवाज उठवला पाहिजे. हा भ्रष्ट अधिकारी आहे, तो भ्रष्ट अधिकारी इथून आपल्या तालुक्यातून गेला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
कुठल्या वर्षासाठी?
किती सालची आहेत कामं ही? पहिलं पहिलं काम किती झालं?
13/7/2 अंदाजपत्रक 13/7 दोन्ही 13/7/2023 मध्ये अंदाजपत्रक तयार केला तर आणि 2024 मध्ये काम सुरू दाखवला आणि मे महिन्यामध्ये पैसे काढले गेले.
तयार झालं. काढले आणि त्याच्यानंतर परत दाखवलं या महिन्यात.
मे महिने, ह्या मे महिन्यात, मे जून आणि जुलै आणि आता ऑगस्ट, 4 महिने आले.
आंबेडकरला पहिला बिल कधी अदा झाला?
पहिला 2 वर्षापूर्वी झाला.
तेव्हा साल
साल. आणि दुसरा कधी झाला?
नाही, दुसरा आता हा हो, पहिला 2022 मध्ये झाला, 22 मध्ये.
नाही, तुम्ही दोन म्हटलं ना, दोन एका याच्यावर दोनदा काढले, मग पहिला कधी काढला? 2022 मध्ये, म्हणजे ह्योच स्ट्रक्चर होता, खड्डे बुजवणं आणि दुसरा
हो हो, ह्या स्ट्रक्चर, हो हो, ह्या हा दुसरा 2000 ह्या आता 23चा अंदाजपत्रक झाला आणि मे महिन्यात बिल काढला गेला, चेक दिलो.
पहिला 2022चा काढला बिल, त्या कितीचा होता?
हो, काढलेला. हो हो, त्याची रक्कम मी घेऊन ह्या काय 9,68,740 रुपये पिंगुळी मठ आणि काळभैरव तो याची त्याच्यात त्यांनी 22,85,000.
घेऊन आणि या याच्यावर तुम्ही लेखी तक्रार केलं काय?
हो, लेखी तक्रार केलेली.
माहिती अधिकारी केले.
माहितीच्या अधिकारात ही सगळी माहिती मागितली. आणि
बरं, ही दोन्ही कामं खड्डे बुजवणे असतात की खड्डे बुजवणे आणि कटिंग?
हे बघा, गटार मारणे म्हणजे ह्या खचा पिंगुळी मठ गटार मारणे 45,486 रुपये.
ओके.
गटार साफसफाई करणे म्हणजे माणूस एक फक्त बाई एक फक्त साडी बदलली, त्याचं साफसफाई करणे 24,651 रुपये.
ओके.
आणि 80 mm चे चिरे वापरले 1,04,582 रुपये. हा, ह्यो ॲटम पहिल्या कामात नाही असा त्या पिंगुळी मठच्या, आता ह्यो नवीन ॲटम, पण तेव्हा तर ह्याचं काय खड्डे बिड्डे बुजवण्याचा काय विषयच नाही ना, तो रस्तोच नवीन झालेला. आणि ह्यो सुद्धा आता आमच्या म्हणजे तेल भरूचा पिंगुळी पाट रस्त्यावर पडलेला अशा प्रकारचा रस्तो असा, त्याच्यामुळे त्या रस्त्यावर सुद्धा झाडी मारणे, ग्रास कटर म्हणजे त्याका सुद्धा 3.5-4 लाख रुपये झाडी मारणे दाखवले आणि आजही झाडी ती रस्त्यावर पडलेली असा. आता कामा ऑलरेडी पूर्वीच झालेली असत, त्याच्यामुळे कंपल्सरी याच्यात भ्रष्टाचार झालेला असा.
तुम्ही हे दोनच रस्ते बघा, पूर्ण तालुक्याचे बघितलं.
तालुक्याचे नाही माहिती, दोनच रस्ते मागले, तालुक्याचे मागितले तर खूप गंभीर परिस्थिती होती. हा.
याच्यावर काय मोर्चा, आंदोलन वगैरे काय?
मोर्चा वगैरे आंदोलन वगैरे करून त्याचा परिणाम काय होतो नाही. फक्त सगळ्यांनी आमच्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीचा उठाव करून या पिसाळात घालवतो तर खरी हो भ्रष्टाचार थांबतलो. आणि आता पावसाळ्यात ह्या प्रचंड पावसात झालेल्या आता रस्त्याची दुरुस्त होते, त्याची खरोखर खऱ्या अर्थात निधी त्या ठिकाणी खर्च पडतलो आणि त्याच्यामुळे ते रस्ते सुव्यवस्थित होतील. कारण ह्यो भ्रष्ट अधिकारी हा तो जावं.
या रस्त्याचं, तालुक्यातल्या रस्त्याचं मागणी करतो माझं स्टेटमेंट आहे ना, तो बस झाला ना त्याच्यात दोनच गोष्टी.